मगा बाबणा जशें पवित्र आसा वो आमकां देवां जे कितें पवित्र पुस्तकातले उगडापें केल्लें आसा तशेंच आम्ही सांगतात आणि सांगूंक सांगूक ह्या सुवातेर देवाचें उतर आमकां सांगता जो कोण आपल्या जिवाचो मोग करता तो ताका वगडायतलो आणि जो कोण आपल्या जिवाचो द्वेष करतलो सासनाचे सासनाच्या जिवितपासत राखण जातली याच तर तुम्ही तुमच्या जीवची राखण करतले आता आम्ही लुकाचो लुकचा बाराव आविसोर आणि सव्वीसवळी देव किदे या सुवातेचे दाखता ते महत्वचे जन आसा जेजू तांच्या फाटल्यान चलोक शिकता जेजू आता खुर्साचे वाटे या तो म्हणता ज्या आसा त्या सुवातेचेर म्हजो सेवकूय आसतलो आनी जर कोण म्हजी सेवा करता तर बाप ताचो मान राखतो जो आज बाराविस आणि प्रमाणे ओयप्रमाणे खुर्साच्या खुर्सच्या सांगाता दूख लागलेलेच आसा ताजे खुद आपण दुख आम्ही सांगू शकणार ताजे दुःख खूप वड असले ताणे मनशाच्या आतातल्या दुःख सोसलेले असले आणि हे ताणे सोसूकच जाय असले तर तच्याहून चोर दुःख ताणे त्या सुवातेचे भोगलेले असले पवित्र पुस्तकात जितले ताजे दुःख सांगला ते काहीच नय तच्याहून चर ताणे दुःख सोसलेले असले तुमची आणि मुची पातकां ताजेर घातलेलं असले गालेस्करांचे सव्वा विसोर आणि चौदाव ओळीन आसा आनी असं अशें बरेता म्हाका जाल्यार दुसरो मान बिलकूल नाका बोगर आमच्या सोम्या जेजू क्रिस्तो खुरीस तरवी म्हाका संवसार खुरसार मेला आणि संवसाराक हांव खुरसार मेला पयलींच्या दोन वळींनी या उतरांचो कसो संबंध येता हे ये तुमकां समजून आले थोड्याच दिसांनी आमचो दोन्ही जेजू ख्रिस आपला जीव मनशाच्या आसलो आनी जे त्याच्या फाटल्यान चलतात तांचे पसून तो एक व्हड म्हत्व तांकां सांगता ताणी तची गोवयकी जाय आसली ज्या तरेन एक मनीस आपले जिवीत जियेता जी तें पळवून आमच्यानी समजून घेवंक जाता की तो मनीस खंय वेतलो आनी खंय वेता तुमच्यातले जायते जाण अशें म्हणतले की आमचे थारण आमच्या वरवीं तुमी कामावून विश्वासारे चड बोर घालतात खरेच मगळ बाणान तुमचे थारण तर तुमी ताजेर विश्वास दवरूंक जाय दोनिया जेजू क्रिस्चे बावार्थ द म्हणजे ताजे थारण तुमी घेतले जो कोण द्या जेजू क्रिस्तांचे विश्वास दौरीना त्याा थारण के फो जवचे ना म्हणजेच ताज्या पातकांचे बोगसणे ता फो जाकांचे बोगसणं ना जर स्वर्गीचे राज फो जाचे ना देवचे राज आमक जर पळव जी आमच्या आज बोगसणे मागूंक जाय दोन्ही जेजू क्रिस्ताक आमच्या कुडीन आम्ही जाय आमचो दोनी मूळ आम्ही ता मेंक थारण शकता जर आम्ही ताजेर विश्वास दोरता जाल्यार ताजी आज्ञाय जाय जर तर तुमचे जिवीत ना तर तुम्ही ताजेर खऱ्यांनीच विश्वास दवरिना अशें आमच्यांनी म्हणूं येतात ज्या सुवातेचेर म्हजो सेवकूय मुजो जो कोण मुजी सेवा करता तर देवबाब ताजो मान राखता दोनिया आमच्या सांगाता प्रस्नूच येना तर ज्या आमचो दोनी दोनिजेजू आसा त्या सुवातेचेर आमकां वचूंक गरज जर तुम्ही चुकीची आसात जाल्यार तुमचे चुकी तुम्ही दूनिया जेजू क्रिस्त घालूंक जाय चुकी घेऊन आम्ही देवाच्या राज्यात वचूंक शकना मोगा बाबणानो तुमचे तारण जर जाला जाल्यार तुमकां पिरांत ना पण जाचें तारण जावंक ना आणि जाका क्रिस्ताचो मोग खबर ना ताणे आपले जिवीत पूण ताका हें हे सोंसचें पडलें पडले क्रिस्तू वोड जसले ते तुझ्या पसत आणि पसत जाऊ नसले ताणे खुरीस तुझ्या आणि मुसत घेतलेला असंसारात जेतात आणि खुशाल असा आणि कसले दूख ना आणि आम्ही असे म्हणतात की देवान म्हाका शांती दिल्या देवन मला काय दिल्या देवन सगली ग्रेस काय दिल्या तर देवाचो मोग तुज्या थं ना कारण तुवें देवचे उतर मानून घेऊ ना नी म्हणून ताजा तु करूंक ना देखून देव सदां संकष्टांनी आमच्या सांगत असता आम्ही कितले वार्ट असुणी तो आदार नाश ना। तुजो देतो आणि मोग तो करता आई तो मोहिमेन आसा देव बापच्या उजव्यात तो बसलेला आसा तुका आणि मला दोनिया देवा जे कझेर आयलां त्या व्हड तुझे नाव ओढ मागणें आसूंक जाय आम्ही जायते फवटी अशें मागणें करतात की दुसऱ्याचो वायट जावचें आणि आपणाचें बरें जावचें आम्ही रागान मागणें करतात मगळा बाबड रागान केल्ले मागणे देव केन आयकना देव आयकता आम्ही खालतीकायेन केल्ले मागणे आम्ही पवित्रतायेन राहून केल्ले मागणे देव आयकता आणि त्या आमका तो जबाब दिता आमची कसली अडचण असुणी आमची कसलीय मागणी असुणी देव म्हणटा सगळी तुमची मागणी व आसके उसके मुजीर घालात हांव तुमकां समाधान करतो देवाचे उतर कितले बुडवून ते पळयात हो आमचो बाप व आमची आवय अशें सांगू शकना पण देव बाब म्हणटा तुमची सगली गरज म्हाका कळयात लुकाचो नवो आविसर तीस आणि एकतीस असे बरले असा औचितूस दोघ दादले ताचे लागी उलयताले ते दिश्टी पडले ते वैभवां आसलोले मोझेस आणि एलिया ताणी जेरूजल्या शार्थी पावपे असले त्या मरणाविषयी ते गजाल करताले तिसऱ्या सेवेच्या तो ताच्या त्याच्या विशीं उलयतालो कारण ताजो वेळ लाी पावलो असजेस आणि एलिया हे दोघू ताजेशी उलयताले ते लोकलोकीत दिसताले आणि तो जे किदे करचे असा या संबंधी ते उलयताले ते देवदूत नासले बाप ताच्या सांगाता एका जोम्यान विश्वास दवरलो आणि तांकां ते दिश्टी पडले मोगा बापणानं खरेंच जवटी आम्ही अशे चित्तात की आयज दोनी जेजू आमच्या मुखार येतलो खरें पळल्या तुझी येवजण झाल्या आयज तो दिश्टी पडटलो तुका तो मोहिमेन दिश्टी पडटलो आयज जायते जाणांची अशी आस की दोनी जेजून म्हजी सगली गरज भागोवची मला संसारात काहीच उणे जोचे ना मला सगळ्यांहून ग्रेस्त ताणे करचो भुरग्यांक बरें काम मेळचें तांकां बरी सोयरी घेवची तांचे जिवीत बरें जावचें आपली सगळी गरज भागची मनशाचें मागणें मागणे आसा पण दोन्ही जेजूचे कोणाक को पळोवन वचूंक नाही आम्ही फक्त आमचे पसंत मागतात पण पसत आमी कांयच करू पळयनात आज जर असे आमचे जीवित जायत जाल्यार आम्ही आमच्याच पसो जियेतात तर दोन्हीच्या पोसून जियेनात हे आम्ही कबूल करतात आमचो देव जाऊन ताणे आमच्या पसून इतले दूख आणि त्रास सोसून आम्ही ताज्या पसो कांयच करूंक शकनात मोगा बाबो व जो वेळ खूब म्हत्वाचो जावन आसा आम्ही ताजे काम जाय आमी ता उतर दुसऱ्याक सांगूंक जाय सा। दुसऱ्या देवाची बरी खबर मेळना ताका आम्ही जबाबदार जावन असा जुवांच बारावो आवििसर एकतीस ते वळी ओळीप्रमाणे क्रिस्ताचे खुर्सचे मरण हे या संसारचे आणि संवसाराच्या अधिकाऱ्यांची न्हीद जावन आसली ही जायत्या गजाली पैकी एक जावन आसली या संबंधी पवित्र आत्मो आपली गवायकी देतात जुळो सोळाव आव्सर सात ते इकरा ओळींनी तरी आसतना हांव तुमकां सोद सांगता हांव गेलो जाल्यार तुमकां आदांवचे हांव वचना जाल्यार शहराती तुमचे सोरी येवचो ना पण हांव गेलो जाल्यार ताका तुमची सोरी धाडटलो आणि तो विशीं तेना विशीं आनी आणि विशीं तो संवसाराक गुन्यांवकारी करतलो पातका विशीं किद्या ताणी मुजेर विश्वास दवरलो ना देखून विशीं किद्या हांव बापा शिवेतां आणि तुम्ही म्हाका आनी पळोवचे नात ह्या संवसाराच्या या संसारच्या अधिकाराचे खास्चे आसा आनी ज्या स्वातेचेर आम्ही ताका पळयता ती स्वाद खूप महत्वची जावन आसा आयज व संसार सगळं सैतनाच्या हातांत आसा पूण दोन्ही जेजून सैतनचे जोयत व्हिल्ले आसा तुका म्हाका ह्या संवसारांत कसलीच भिरात ना पूण जाणें दोन्ही जेजू क्रिस्तांचे आपलो विश्वास दवरूंक ना तांकांच या संसारात भिरात आसा जर आयज तांकां मरण आयलें जाल्यार ते खं वेतले तुका आनी म्हाका जरी आयज मरण आयलें जाल्यार आम्ही देवाच्या राज्यान भितर सरतले देवाचे सांगाता आम्ही असैतन या संसाराचा अधिकारी जावन असा ताका कसो भार येता आमी आम्ही जे दोनिजेजू क्रिस्ताक म्हूण मानून म्हणून तेन्नाच आमी ताका आम्ही उडोवंक शकतात आणि राज आणि आमच्या कुडीचेर केन्नाच येवचे ना जेन्ना दोन्ही जेजू क्रिस्त खुर्सचे मेलो त्यांना सोयतन आपली आर मानून घेतली कित्याक हज्या फुडें आणि ताका कसलोच अधिकार ना आता तो बेश्टोच कोणाक गिळू काय खाऊ म्हण भोवत असा पण संसारात ता कसलाच अधिकार ताजें काम सोपलेलेच असा आयज आज ज्या जणांडूक भोवता आयज जयत्या जाणांच्या जिवितात संकट येता फुकोट सोयतनच्या उर्वी आयज जायते जणांची कामं ताणे इबाडलेली तरी पूण ताका कसलोच अधिकार ना आयज मोगा भाव म्हणनो तुमच्या जिवितात जायते दूख येत जायते त्रास येत जायते अडचणींनी तुम्ही आसत पण भियेका सोतनां या संवसाराचेर जरी आपले राजले जाल्यार ताका अधिकार ना कित्याक जेजून या सोतनचे जैत वेल्ले आसा या संसाराचे ताणे जैत वेल्ले आसा तुजो आणि मुजो सोडवंडार तो जालो ताणें आपले रोगत वारैले आणि जी कोण आयज दोन्ही जेजू हातांत आसा तांकां कसलीच भिरात ना प्रकाशिनेच्या बाराव्या आविसुरा आणि दावे आमकां सांगलेलें सांगलेले तेन्ना स्वर्गार एक मोठो ताळो हांवें आयकलो तो अशें म्हणटालो आता आमच्या देवाचें थारण पदवी आणि राजवटकी आणि क्रिस्ताचो अधिकार कारण आमच्या बांच्या आड गारणें करतलो आणि त्यांचे देवा मुखार दीस रात आरोप घालतो तार शेवटिला भायर शेवटिल्लो आसलो आयज तो कांयच करूंक शकना आयज आमी जर पळयलें जाल्यार संसारात कितलेशे लोक सुशेगाद असतले लोकांक शांती कितले लोक शांतेन मोगाळ मोगा बाब आतांच्या बोटार मेजेसारख्या लोकांक शांती कारण तांणी दोन्ही जेजू क्रिस्ताक आपलो सोडवणदार म्हणून मानून घेतला देखून पण बाकीच्या लोकांचें कितें बाकीच्या लोकांक तारुण जाय जे दोन्ही क्रिस्त एकाच मनशापासत ह्या संसारात येवंक ना तर साबार लोकांपासून ह्या संवसारांत आयल्लो आसा ताणे संवसाराचेर जैत वरच्या पसत आपलो जीव दिल्ली असा आणि ताज्या रगता उद्देशी आरोल्लो आरो आणि मनशाक सुटका मेवलेली असा मगा बापडा नो पवित्र पवित्र पुस्तकात अजापां ताणें केल्लीं आमकां दिश्टी पडटा जेन्ना ताणें लाजरा मरणातलं जिवंत केलो तें एक वड अशें जावन आसा ताणें मोयमेन जिवंत करूंक ना तर कुडीन जिवंत केलो आणि दोनी जेजू क्रिस गोद मोहिमे जिवंत जालो आयज जेजू स्वर्गीच्या राज्यांत आसा तो तुका आनी म्हाका पळयता आमचे जिवीत ताका खबर आसा आमचे फाटले फुडलें सगळे ताका खबर असा कारण तो आमचो रोजनात आमचं सडवणदार मोगा बाबड लक्षात घेयात पवित्र पुस्तका उद्देशी आमकां आशीर्वाद फवो जाता पवित्र पुस्तका उद्देशी आमकां जिवीत फावो जाता पवित्र पुस्तका उद्देशी आम्ही उजवाडांत चलूंक शकतात जर आयज हे उतर आमच्या हातांत नसले जात ज्या आम्ही काळखानच पडतले असले आमक काहीच दिसी पडचे नाले आम्ही दोळे आसून कुड्डे जातले असले कान आसून बेरे जातले असले तोंड आसून आम्ही मोने जातले असले पण जेजून योग्य वेळार आमचो आवाज ऐकलो आमचे जिवीत पळले आणि ताणे आपलो जीव तुझ्या आणि मुच्या पातकांपासून दिलो तर आज आमकां जी चितना आी कित्याक आम्ही इतलो भार कित्याक घेऊन आसा आम्ही कोणापासून चित्तात आमी इतले चिततात त्या उद्देशी आमची शांती आमकां मेळटली आमकां जिवीत मेळटले आमकां चड इदाद मेळटली ना मोगळा बाप म्हणून आम्ही जरी कितली धडपड केली आमचे ज्या आमचे कडेन कांयच जावचें ना कारण आमचो वेळ आणि काळ व सगळो देवाच्या हातांत आसा देव आपणच्या वेळाप्रमाणे आपच्या जिवितात करता आमी निराशी जावची न्हय म्हणून सदांच तो आमचे बसून मागणं करीत असा तो संसारापासून मागिना पण तुज्या आणि म्हज्या पसत तो मागता कारण तच्या रगतात ताणे आमक विकती घेतलेले असा आमक दू जाचे नयक केनच काहीच उणे जाऊचे नय आम्ही तजे पाठलावदार जावचे आम्ही ताजे खरे शिज जाऊचे आमचा सांभाळ जो नीज या पूण पूर्ण सुरगिच्या आमी पावचे ई ताजी आसा जन आगा बापणान देवान संवसाराचो मोग केलो संवसाराचो म्हणजे या जमनीचो नय तर तुजो आनी म्हजो ताणे मोग केलो तुका आनी मका ताणे आपल्या आत दले आसा स्वर्गीच्या राजान ताणे आमकां पयलींच बसविले आसा संवसार रोजच्या आदीं तो आनी म्हाका वळखतालो तर आमकां इतलं चिंतना कित्याक दुयेंस जरी आमी भिवपची गरज ना त्रास जरी आमी चिंता करपची गरज ना आम्ही आमचे सगले दुयेंस पिडा द जेजू क्रिस्ता सांगूक जाय आमची सगली आमी ताका सांगू जाय कारण तो आमचं रचणार पण आयज आम्ही ताका सांगचे सुवातेचे सुवाते वेता आमची शेजारी आमकां सांगतात ते आम्ही आयकतात ज्या सुवातेचेर वचूंक जायना त्या आमी वेतात आणि ओकू आम्ही पातक करून बसतात मग बापणान दचूक नाका आम्ही खंयच गेल्ले ताका जाय आमी सगळी आपणाशी आयलोली आपल्यो गुन्यांव चुको सगल्यो आम्ही ताका सांगलोले ताका जाय आमचे जिवीत आम्ही निटायर गाल्ले ताका जाय आनी आयज आमची मागणी तो आयकता आमी केल्या मागण्यांक तो जबाब दिता कारण तो आमचो सडवणदार आमचो देव आमचो रोचनार आमचे पसत मेल्च्या बसत पुनर्जीवन तो देव आणि आमचे पसत परत येऊ जो असा तो देव जाऊन आगळा बापणान खरेंच आतां पळया निमणे सुवातेचेर जोवचा बारा विसर आणि बेचाळीस आणि वळीन कितें बरयलां ही गजाल गजा आसा हे गुप्ती ताजे विश्वास जाऊन आसले त्यांच्यातल्या दोघांनी जेजूची कूड खुर्सावल्यान सोकला दवली जेजू तांचो विश्वास बरोच सांगता ज्या तरेन जेजून त्या कुड्ड्याचे दोळे उत्के केले त्याच तरेन तो कुड्ड्याक मनशाचे दोळे उत्के करूंक शकता आयज जरी आम्ही कुड्डे असले तो दोळे दिवंक शकता कारण ताणें व्हड विस्मितां केल्लीं आसात ताणे कुड्ड्यांक नदर दिली आरेण असंक ताणे चल थोट्यात ताणे पांय दिले बेऱ्यांचे कान ताणें उघडले इतलेंच नय तर मेलोल्यांक ताणे जिबीत दिले मग बा आयज तुझी चितना तुझे हुस्के सगले तूं ताजेर घाल तो शकता तुझे तुका तो बरोवंक करू शकता तुजी गरज तो भागोवंक शकता तर मगा बवडाना ही कार्यावळ तुमकां कशी लागली आणि या कार्यावळी संबंधी तुम्ही जाणा सोदतात आणि देवाचो आशीर्वाद जर जाल्यार मागण्याची तुमकां गरज असा मागण्या उद्देशी सगळे घडूंक शकता आणि तुम्ही जयते फवटी आमकां तुमची गरज कळयतात आणि गरज कोळल्या उपरांत आम्ही तुमचे पसून मागणं करतात पण जयते फव घडटा की तुमचे मागणे पूर्ण झाल्या उपरांत तुम्ही आमकां कळईनात जर तुमचे मागणे पूर्ण झाले जाल्यार तुम्ही आमकां कळोवपाक जाय कारण तुमची गवायकी आम्ही दुसऱ्याक दिवंक शकता दुसऱ्याक तुमचे नाव कळूंक शकता आणि दुसऱ्याकूय देवाचो उजवाड मिळू शकता जायत्यो गजाली आमकां पवित्र पुस्तकांत दिश्टी पडटा पण जर आमी त्यो तशा दापून दवरल्यो आणि तशेंच ते आमी कोणाक सांग नासतना रावले जे आता कांच फायदो जा मग बाबड आयज ह्या वेळार तुजी गरज तू आम कळपास विसरू नका तरी कार्यावळ आमी हांगा सोपवया